श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये आज मतदानाच्या दिवशी सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत 2.4% मतदान झाले होते, तर दुपारच्या 12 वाजेपर्यंत एकूण 27.70% मतदान झाले होते. यानंतर दुपारच्या 2 वाजेपर्यंत एकूण 40.10% इतके मतदान झाले होते. यानंतर लगेच 5 वाजेपर्यंत एकूण 60.79% इतके मतदान झाले. यामध्ये 29,041 मतदानापैकी पुरुषांनी 15,224 इतके मतदान केले, तर स्त्रिया मतदारांपैकी 2430 इतक्या मतदारांनी मतदान केले. एकूण 17,654 इतके मतदान झालेले आहे. त्या अनुषंगाने 60.79% इतके मतदान झालेले आहे. तरी येत्या 19 एप्रिल रोजी मतमोजणी होणार असून बागल गटाचे मतदार नेमके कुणाला झुकते माप देणार व कुणाला व कुणाच्या बाजूने निकाल लागणार हे पाहणे औचित्याचे असणार आहे. तरी या निवडणुकीमध्ये आमदार नारायण पाटील यांच्या श्री आदिनाथ संजीवनी पॅनेल, माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या महायुती आदिनाथ बचाव पॅनल, तर प्राध्यापक रामदास झोळ यांच्या श्री आदिनाथ शेतकरी विकास पॅनल या तीन गटांमध्ये प्रामुख्याने निवडणूक संपन्न झाली. तरी येत्या 19 तारखेला या तिन्ही गटांचे भवितव्य काय असणार आहे हे कळून येणार आहे.